आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. नाशिक शहरातील सातपूर परिसरात श्री रेणुका माता मंदिर राधाकृष्ण नगर येथे श्री महाकालेश्वर महादेव मंदिरात मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे आयोजन दिनांक 30 मार्च पासून गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर पुढील 4 दिवस प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक 30 मार्च गुढीपाडव्याच्या दिवशी सायंकाळी 4 वाजेपासून अशोकनगर, श्रमिकनगर, राधाकृष्ण नगर परिसरातून मूर्ती व कळशाची भव्य रथ मिरवणूक काढण्यात येणार आहे. दिनांक 31 मार्च रोजी सकाळी 8 वाजेपासून पूजेला विलास कुलकर्णी गुरुजी यांच्या हस्ते प्रारंभ होणार आहे. दिनांक 1 एप्रिल रोजी महाअभिषेक, दिनांक 2 एप्रिल रोजी सकाळी 8 वाजता शिवलिंग प्राणप्रतिष्ठा, कळशरोहण, ध्वजारोहण सोहळा होणार आहे. सकाळी 11 वाजता भजन ब्रह्मचारी सुखदेवानंद सरस्वती महाराज यांच्या संगीतमय प्रवचनाचा कार्यक्रम होणार आहे. दुपारी 1 वाजेपासून महाप्रसाद वाटप करण्यात येणार आहे. परिसरातील सर्व शिवप्रेमी भाविक नागरिकांनी सर्व धार्मिक कार्यक्रमात मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन रेणुका माता मित्र मंडळाचे मार्गदर्शक तथा सामाजिक कार्यकर्ते इंद्रभान सांगळे, मंडळाचे अध्यक्ष कैलास चंदने, उपाध्यक्ष लहानू धात्रक यांनी केले आहे. कार्यक्रमाचे आयोजक श्री रेणुका माता सांस्कृतिक कला व क्रीडा मंडळाचे सर्व पदाधिकारी, सदस्य, देणगीदार यांनी केले आहे.
रेणुका माता सांस्कृतिक कला व क्रीडा मंडळ आपल्या रेणुका देवीच्या मंदिराशेजारी महाकालेश्वर महादेव मंदिराची स्थापना 2/4/2025ला होणार आहे. त्यानिमित्त 30 तारखेला आपल्या मूर्ती आणि तसेच कलश यांची भव्य मिरवणूक सातपूर आपला अशोकनगर पोलीस चौकी इथून निघणार आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी मूर्तीचं जलपूजन राहील. तिसऱ्या दिवशी धान्यपूजन आणि शेवटच्या दिवशी महाप्रसादाचा कार्यक्रम. तसंच आपले बस एवढंच होईल. त्यानंतर कोणते महाराज हो? ते महाराज यांचं 12 वाजता 11 वाजता प्रवचन होईल. तरी नगरातील सर्व भाविकांनी याचा लाभ घ्या. त्यानंतर 12 वाजता महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
कृष्णनगर येथील रेणुका माता मंदिरामध्ये गेल्या 3 महिन्यापासून सर्व नागरिकांच्या इच्छेप्रमाणे या ठिकाणी महादेव मंदिर व्हावं अशी सर्वांची इच्छा होती आणि त्या इच्छेनुसार परिसरातील सर्व भाविक भक्तांच्या वतीनं आणि विशेषतः रेणुका माता मंदिरातील आमचे सर्व सहकारी या सगळ्यांच्या योगदानातून आणि भाविक भक्तांच्या मोलाच्या सहकार्यातून या ठिकाणी या महादेव मंदिराची या ठिकाणी उभारणी होत आहे. मंदिर उभारत असताना अनेक लोकांनी आपलं या ठिकाणी आर्थिक असं मोलाचं सहकार्य देऊन, योगदान देऊन या मंदिराचा खऱ्या अर्थानं या ठिकाणी येत्या 2 तारखेला कळस रचला जात आहे. म्हणून या परिसरामध्ये असंख्य भाविक या मंदिराच्या उभारणीसाठी ज्यांनी ज्यांनी आपलं मोलाचं योगदान या ठिकाणी दिलं त्या सर्व भाविक भक्तांना आम्ही मंडळाच्या वतीनं, आमच्या सर्व रेणुका माता कमिटीच्या वतीनं या ठिकाणी त्यांना धन्यवाद देऊ इच्छितो. आणि या मंदिरासाठी राजकीय, सामाजिक सर्व क्षेत्रातील ज्या ज्या लोकांनी आम्हाला इथे योगदान केलं त्यांचं पण या ठिकाणी मंडळाच्या वतीनं मी शतशः आभार मानतो आणि भाविक भक्तांना विनंती करतो, आपण जसं या 3 महिन्यामध्ये जे जे आपल्याकडे आम्ही आपल्याकडे मागणी केली त्या मागणीला आपण जो प्रतिसाद दिला असाच प्रतिसाद येत्या अन्नदानाची गरज आहे, कलश रोवण्यासाठी आर्थिक गरज आहे, तसेच नुसतं मंदिर बांधून त्यामध्ये आपली उपस्थिती जर नसेल तर त्या मंदिराला काही अर्थ नाही. म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे, 30 तारखेपासून तो 2 एप्रिलपर्यंत आपण सर्वांनी या सोहळ्यामध्ये आपला सहभाग नोंदवावा. 30 तारखेला आपल्या परिसरामधून भव्य अशी मिरवणूक होणार आहे. 31 तारीख देवाची या ठिकाणी पूजा चालू 31 तारखेपासून ते 2 तारखेपर्यंत चालू राहील. ज्यांना ज्यांना या पूजेसाठी आमंत्रित करण्यात आलेलं आहे किंवा ज्यांना पूजेसाठी बसायचं आहे त्या सर्व भाविक भक्तांनी आपली नावं मंदिराच्या कमिटीकडे द्यावी आणि आपला उत्स्फूर्त असा प्रतिसाद आपण द्यावा अशी मंडळाच्या वतीनं आपला कळकळीची विनंती करतो.
यावेळी आमदार सीमा हिरे, माजी सभागृह नेते दिनकर पाटील, माजी नगरसेविका हेमलता कांडेकर, सामाजिक कार्यकर्ते विलास गायकवाड, पोपटराव जेजूरकर, संदीप कुमावत, विशाल वाबळे, विश्वास नागरे, शरद शिंदे, हेमंत भोसले, राजेश उपासनी, सोमनाथ पवार, निशांत अवसरकर आदींसह सामाजिक, राजकीय अशा सर्व क्षेत्रातील सामाजिक कार्यकर्ते उपस्थित राहणार आहे. DPA news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.